म्हणजे याच्या व्यतिरिक्त अजून
आहे ना, खूप आहेत ना, त्यांच्या जवळजवळ पाचशेच्या वरती लिहिलेले आहेत त्यांनी.
मॅम, हेच थोडक्यात सांगायचं आहे.
ह्या विषयासंदर्भात फक्त सांग. Roll madam.
का हा उद्देश होता तुमचा की शंकराचार्यांच्या सगळे श्लोक तुम्ही रेकॉर्डेड करता आहात, लोकांपर्यंत पोहोचवता आहात, काय सांगाल या संदर्भात?
समोर बघा.
की बा आपलं प- हिंद भारताचं हेरिटेज इतकं इतकं श्रीमंत आहे, इतकं रिच आहे. फॉर एक्झाम्पल, आता ब- आपल्या आदिशंकराचार्यांना आपल्याला जग हे मिथ्या आहे हे पहिलं सांगणारे आदिशंकराचार्य, की it is only perception. पण तीच गोष्ट ज्या वेळेला बाहेरच्या तीन लोकांनी त्याच्यावरती स्टडी करून क्वांटम फिजिक्सच्या नावावरती ज्या वेळेला त्यांनी ते संबंध जगासमोर मांडलं, तर त्यांना नोबेल पीस मिळालं आणि हां हां नोबेल प्राईज मिळालेला आहे. आणि पण आपण त्यां म्हणजे त्यांची वावा नाही करायचं असं नाही, पण ओरिजिनेट कुठून झालं तर we should be proud of our heritage ना. आपल्याला हेरिटेज आपलं माहिती पाहिजे. It is not about की तुम्ही दोन उदबत्त्या आणि एक दिवा. It is not about that. It is about a discipline आणि आपल्या कल्चरचा आपल्याला अभिमान असणं हे तर पाहिजेच.
अ, काय काय ह्या रेकॉर्डमध्ये मिळणार आहे?
शंकराचार्यांच्या तत्वज्ञानाचा तुम्ही प्रचार आणि प्रसार करायचा म्हणताय, तर तो कसा असेल, त्याचं माध्यम काय असेल? फक्त श्लोक आणि हे असं काय की एकंदरीत एकंदरीत त्याकरता काही कार्यक्रम काही आहेत का?
आणि जे मी तुमच्याशी बोलते आहे, अशाच तऱ्हेचे आम्ही एक ज- जवळजवळ दीड तासाचा कार्यक्रम होतो. त्याच्यामध्ये आ- आदिशंकराचार्याच्या जेवढ्या रचना आहे, रामभुजंग स्तोत्र आहे, भजगोविंदम आहे त्याच्यामध्ये, मग आत्ताचं जे सौंदर्यलहरी आहे, गणेश पंचरत्न आहे, महिषासुरमर्दिनी स्तोत्र आहे, असं सर्व मिळून त्याचं सिनॉप्सिसवरून आम्ही एक साधारण दीड तासाचा कार्यक्रम आम्ही करतो. हे बेसिकली त्याचा त्याचा उद्देश आहे की त्यांच्यामध्ये अवेअरनेस यायला पाहिजे की आपले धर्मगुरू आदिशंकराचार्य आहेत आणि त्यांनी सनातन लोकांना एकत्र आणण्यासाठी केलेलं, नाही का डिवाईड करायला नाही.
सो हे YouTubeला हे रेकॉर्ड असणार आहे, व्हिडिओज असणार आहे, कसं काय?
नाही, आम्ही वेग वे- आता सुरुवात आम्ही केलेली आहे, आता भारत मंडपममध्ये केलं, हाऊस ऑफ कॉमन्समध्ये केलं, आता आज तुमच्यासमोर एक छोटंसं फक्त सौंदर्यलहरी केलं.
तुम्ही स्वतः जाताय? हां.
तसं आम्ही आता कॉर्पोरेट्सना अप्रोच करतोय की त्यांच्या ॲन्युअल फंक्शनला किंवा स्पेशली म्हणजे लोकांनी येऊन they should be aware की कोण आदिशंकराचार्य.
अ, बाहेरच्या देशातूनही अ, काही असं बोलवणं होतंय का यासाठी किंवा तुम्ही अप्रोच करणार?
नाही, आम्ही अप्रोच केलेलं आहे. पण जोपर्यंत कुठल्यातरी प्लॅटफॉर्मवर येत नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही.
House of Commons house of कॉमन्समध्ये तुम्ही जेव्हा प- पहिले आहात भारतीय, काय एकंदरीत अनुभव होता तिथला सुरुवात?
ताई, एक ताई एक वेगळा प्रश्न.
अतिशय सुंदर, खूपच सुंदर. कारण त्यांना ज्यावेळेला आम्ही ग्लोरी ऑफ सनातन ह्या नावाखाली आम्ही ज्यावेळेला त्याचं what Sanatan stands for हे ज्यावेळेला एक्सप्लेन केलं तर ते एव्हरीबडी सगळेजण रिलेट करू लागले म्हणजे त्याच्याबरोबर. You know Sanatan is फक्त वे ऑफ लाईफ. म्हणजे ज्या प्र ज्याप्रमाणे युनिव्हर्सने आपल्याला हे आखून दिलेलं आहे की सगळे तुम्ही वसुधैव कुटुंबकममध्ये येतात. आपण जर का किती म्हटलं की नाही मी ह्या जातीचा नाही त्या जातीचा आहे, तर कोणाकडनं आठवा सूर लागलेला नाही ना, सात सुरामध्येच गावं लागतं. किंवा जे अल्फाबेट्स आहेत आपले ते ए आणि झेड, तर एच्या आधी नाही काही नाही झालं आणि झेडच्या नंतर काही नाही झालं. कुठलीही लँग्वेज असो, कुठलाही धर्म असो आणि काही असलं तरी युनिव्हर्सने आखून दिलेल्या काही गोष्टी आहेत. सूर्य सगळ्यांसाठी एकच आहे, म्हणजे ह्याच्यासाठी हा सूर्य आणि त्याच्यासाठी दुसरा सूर्य असं नाही आहे. तर we have to work, म्हणजे ज्यावेळेला आपण युनिव्हर्सच्या भाषेने ज्यावेळेला आपण त्यांनी आखून दिलेल्या ह्याच्यावरती चालू, त्यावेळेलाच या जगामध्ये हार्मनी येईल.
ताई, तुम्ही बॉलिवूडवर इतके वर्ष राज्य केलं, इतके वर्ष तुम्ही बॉलिवूडमध्ये होता सांगतात. आता थोडा वेगळा प्रश्न आहे. सॅटिस्फॅक्शन तिकडे जास्त होतं का आता तुम्ही हे जे सध्या गेल्या वर्षापासून अनेक वर्षापासून करताय धार्मिक अ, गाणी वगैरे ते?
काही गोष्टी जे करतो ना आपण लौकिकसाठी करतो, काही असेल ना आत्म्यासाठी करतो. काय आत्म्याची गोष्ट.
तुमचा स्वतःचा अनुभव कसा आहे सगळे श्लोक गात असताना किंवा लोकांपर्यंत?
प्रचंड प्रचंड. म्हणजे मी इतक्या कन्व्हिन्श कन्व्हिक्शन एवढ्यासाठी मी सांगते कारण सात आठ महिन्यापूर्वी मी खूप आजारी पडले होते आणि मला पायाला अल्सर्स झाले होते. तर ते कशामुळे झाले, काय झाले, काही काही कळण्याचं म्हणजे काही मार्ग नव्हता. जवळ सात आठ ॲलोपॅथिक डॉक्टर्सना सांग दाखवलं, कितीतरी कोर्सेस अँटीबायोटिक्सचे झाले, वेगवेगळ्या तऱ्हेची औषधं वगैरे झाली, काही फरक पडेना. त्याच्यानंतर हे करायला जेव्हा घेतलं तर त्यावेळेला ते आणि त्यावेळेला ते अल्सर्समुळे ते इतकं भयंकर पेन व्हायचं की ते डोक्यात जायची ती कळ आणि ते झोपता येत नव्हतं मला. तर मी सकाळी तीन वाजता उठून हे लिहायला लागायचे आणि ते मी नोटीस केलं की जे दोन तास मी लिहायचे त्यावेळेला माझा मला त्या दुखण्याचा विसर पडायचा. म्हणजे कम्प्लिटली त्याची जी तीव्रता जी होती ती कम्प्लिटली निघून जायची आणि कम्प्लीट मन ह्याच्यामध्ये लागायचं. हे ज्यांनी ज्यांनी ते वाचायला घेतलं आहे किंवा लिहायला घेतलं आहे प्रत्येकाला तो अनुभव येतो की they are in a different zone. आणि मग त्याच्यानंतर ऑफकोर्स मला अगदी स्पेशली मेन्शन करावं असं वाटतं कारण ते इथलेच आहेत आपले खडीवाले वैद्य, ते पण मला वाटतं सौंदर्य लहरीने शंकराचार्यांनी माझ्या दया करून त्यांना भेटवलं आणि काही नाही तर ते त्यांच्या त्या आयुर्वेदाने बरं झालं माझं बाबा पाय.
धन्यवाद मॅडम.
Thank you.